त्याचा पैसे देण्याघेण्याची काही संबंध नाही, पण ज्या दुकानदाराने, ज्या व्यावसायिकाने, ज्यांनी हे प्रमाणपत्र घेतलं आहे त्यांचा पत्ता आणि त्यांच्या कंपनीचं नाव हे ह्याच्यामध्ये वेबसाईटवरती आपल्याला कळतं. आता माझं हे प्रमाणपत्र कॉपी करून कोणी लावेल, मी मुस्लिम ते नक्कीच करते, तर त्यावेळेला हे QR code म्हणजे याच्यासाठी ग्राहकांचं पण प्रबोधन करणं आवश्यक आहे की जिथे जिथे ओम प्रमाणपत्र असेल, अजून सुरुवात खूप कमी आहे, पण जेव्हा केव्हा असेल तेव्हा तुम्ही हे स्कॅन करून बघा, दुकानाचं नाव आणि पत्ता हे जर ते मॅच झालं तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. दुसरं म्हणजे आता आपण ग्राहक, हिंदू ग्राहक अशी नोंदणी सुरू करणार आहोत, कारण आपण प्रत्येकजण ग्राहक आहोतच, तर ही संख्या खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे या दुकानदारांवर त्याचा प्रभाव पडेल की समजा आता भगूरमध्ये 1 लाख नोंदणी झाली तर जे दुकानदार आहेत ते म्हणतील की आता आम्हाला ओम प्रमाणपत्र द्या. आत्तापर्यंत आम्हाला प्रत्येकाला विनवावं लागतंय की तुम्ही प्रमाणपत्र घ्या, तुमचा व्यवसाय वाढणार आहे, हिंदूंची व्यवसाय वृद्धी होणार आहे. पण एकदा ग्राहक नोंदणी झाली की हे काम सोपं होईल, ते काम लवकरच होईल, याची आपली वेबसाईट आहे आणि पुढे ॲप होईल. म्हणजे आता थोडीशी माणसं घाबरतात की मी हे प्रमाणपत्र लावलं माझ्या दुकानाला काही नुकसान होईल का, तर ज्या वेळेला ॲप येईल त्यावेळेला तुम्हाला मोबाईलवरतीच, म्हणजे समजा मी नाशिकमध्ये आली आहे तर मला काही जेवायचं ठिकाण हवं आहे तर मला नियर बाय लोकेशन जसं आपण सर्च करतो गुगलवर तसं मला ती माहिती मिळेल की गाडी बंद पडली आहे तर कोण आहे, मेकॅनिक कोण आहे, इलेक्ट्रिशियन हवा आहे, अशा प्रत्येक आपण सेवा पण नोंदणी करतोय. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी येणारा जो हिंदू इलेक्ट्रिशियन असेल, प्लंबर असेल, जो कोण काम करणारा त्याची तुम्ही नोंद करून घ्या. इथून तुम्ही प्रत्येकजण सुरुवात करू शकता आणि मग तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही सांगू शकता की ह्याच्याकडून घ्या. सोसायटीमध्ये तुम्ही सुरू करू शकता. जसं रणजित सर म्हणाले की कोविडच्या काळामध्ये हे येत होतं की थेट शेतमाल तुमच्याकडे येत होता, तसा तुम्हाला मिळेल का? म्हणजे तुम्हाला बाहेर रस्त्यावरती त्यांच्याकडून खरेदी करण्याचीच गरज नाही, कारण त्यांचा अल्लाह हा सर्वश्रेष्ठ आहे. आपले देव हे त्यांच्यासाठी सैतान आहे. मग सैतानाला कसं घालवायचं? मग त्याच्यावर ते थुंका, काहीतरी भ्रष्ट करा ते आणि मग विका. हे सर्रास होत आहे. आणखीन एक मी वाक्य एकच सांगते आणि थांबते. मगाशी रणजित सरांनी त्याचा उल्लेख केला. एका नेत्याचं वाक्य आहे, तुम थूको, फूको, मुतो, कुछ भी करो, अगर 2 रुपये सस्ता मिलेगा तो भी हिंदू हमसे खरीदेगा. ही आपली त्यांनी केलेली किंमत आहे. आणि माझं स्पष्ट मत आहे, हिंदू समाजासारखा मूर्ख समाज नाही आणि मुस्लिम समाजासारखा धूर्त समाज नाही. त्यामुळे जागे व्हा, कृपा करून जागे व्हा, आपल्याचसाठी, स्वतःसाठी.